हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी तीन मिरच्या घेतल्या होत्या बारीक अशा उभ्या कट करून, लसूण घेतले छान बारीक कट करून आणि कोथिंबीर छान बारीक कट करून घेतलेली आहे. इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली होती बघा, त्याच्यामध्ये एक टमाटर टाकून छान डाळ ही शिजून घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची आहे बघा आणि आपली डाळ पण मस्त शिजलेली आहे. मैत्रिणींनो, छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. तर ही डाळ छान फेटल्याच्या नंतर आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे बघा. तर चॅनलवर नवीन चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर डाळ छान फेटून झालेली आहे. तर त्यानंतर इथे मी एक पातेलं ठेवलं आहे बघा गॅसवर. तर आपल्याला त्याच्यात तेल टाकून घ्यायचे. एक पळी मी तेल टाकून घेणार आहे बघा. अगदी झटपट होणारी रेसिपी, बिलकुल पण टाईम लागत नाही. व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण पहा मैत्रिणींनो. तेल छान तापलं आहे बघा आपलं. तर आपल्याला काय करायचं आहे आता, त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं छान फुलल्याच्या नंतर लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. मी छान बारीक कट करून लसूण घेतलेला, तो टाकून देऊया. आणि थोडीशी आपल्याला तेलावर कोथिंबीर टाकून घ्यायची. पहिल्या मिरच्या टाकून घेऊया आणि मिरच्या छान तेलावर परतून घ्यायच्यात बघा. कोथिंबीर टाकूया आता. कोथिंबीर तेलावर तुम्ही टाकून घ्या थोडीशी, खूप डाळीला टेस्ट भारी येते. त्यानंतर इथे हळद टाकून घ्यायची बघा एक चमचा. आणि हळद पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर आपण इथे डाळ फेटून घेतली होती ना, ती टाकून घेऊया. पाहू शकता डाळ छान आपली मस्त शिजलेली आहे. जेवढी तुम्हाला डाळ करायची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे छान एकदम मस्त हलवून घ्यायचे बघा आपल्याला डाळ ही. थोडं अजून पाणी टाकून घेऊया आपण. जास्त घट्ट पण नको आहे डाळ. कोणाला कसं घट्ट पण लागते, कोणाला पातळ लागते, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि एकदा परत आपली डाळ छान हलवून घ्यायची. तर डाळीला पाहू शकता छान उकळी आलेली आहे आपल्या.
मस्त डाळ आपली झालेली आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला इथे थोडी वरून कोथिंबीर टाकायची. तर मैत्रिणींनो, डाळीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्कीच सांगा. आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.